नमस्कार मित्रांनो आर्बीटेक मराठी यूट्यूब चॅनलवर आज घेऊन आलो एक धमकेदार बातमी मोफत घरासोबत मोफत व्ह्यूज देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणामुळे आता स्वप्नातील घर मिळवणं अजून सोपं सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यांच्या माध्यमातून त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा तर चला मग सुरू करू आपण या निमित्ताने या घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये देतो पुन्हा प्रत्येक घराला शौचालया करता बारा हजार रुपये देतो असे या ठिकाणी आपण जवळपास एक लाख साठ हजार रुपये या माध्यमातन आपण देतो पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्य एकनाथ शिंदेजी अजितदादा पवार मी आणि ग्राम विकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तस त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे आणि म्हणून ही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरच अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून करता तुम्हाला मोफत वीज या ठिकाणी मिळणार आहे कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब शेतकरी शेतमजूर बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा त्याला घर द्या त्याला शौचालय द्या त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हात